दाखवत नाही दाखवत
धन्यवाद.
हे बघ.
नाही दाखवत आहे, नाही दाखवत आहे.
युट्यूबवर आहे. अरे फेसबुक live नाही.
माननीय ठोंबळ सरांनी
पाणी द्या.
औपचारिकतेचे आवरण सगळी बाजूला सारून अनौपचारिकपणे आपल्या मनामधल्या ज्या भावना आहेत ते आपल्यातलेच एक असल्यामुळे त्यांनी ते व्यक्त केलेले आहे. त्यांनी आपलं स्वागत करत असताना हा सगळा जो परिसर आहे या परिसराच्या क्रांतिकारकत्वाची आपल्याला आठवण करून दिलेली आहे. निजामशाही विरुद्धचा लढा असो, हैदराबाद मुक्ती संग्रामाचा लढा असो, मराठवाड्यामध्ये झालेली विकास आंदोलनं वेगळी त्याचे लढे असोत, इथे असणारी सगळी जी डावी परंपरा आहे ती डावी परंपरा, सत्यशोधक परंपरा, त्या सगळ्या ज्या परंपरा आहेत त्या सगळ्या केवळ या जिल्ह्याच्या नाही आहेत तर त्या महाराष्ट्राच्या आहेत.
फेसबुकला live करा ना.
आणि म्हणूनच त्या महाराष्ट्राच्या सगळ्या परंपरा आहेत त्या परंपरा घेऊन आपण इथून महाराष्ट्रभर जावं आणि त्या पद्धतीने या हे अधिवेशन औप औपचारिक न राहता हे प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये एक बीज रुजवावं अशी त्यांनी जी अपेक्षा व्यक्त केली अत्यंत रास्तपणे त्यांनी ती केलेली आहे.
ते तरी करा, प्रकाश करा.
आम्ही ते स्वागत करतो. याच समारंभाचा, उद्घाटनाचा, स्वागताचा भाग म्हणून मी या स्वागत समितीचे कार्याध्यक्ष रामकृष्ण कॉम्रेड रामकृष्ण शेरे यांना विनंती करतो की त्यांनी आपले जे मुख्य अतिथी आहेत ते आहेत, उद्घाटन करणारा आलेले आहेत कॉम्रेड प्रकाश कारत यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
शिरू शिरू
स्वागत आहे, मी सांगतो सगळं.
युट्यूबला आहे.
ए
पार्टीच्या पार्टीच्या पेजला पार्टीच्या पेजला
ऍडमिन आहे का?
पार्टीच्या पेजला का पार्टीच्या पेजला का?
ऍडमिन ऍडमिन
कॉम्रेड आहेत का?
ऍडमिन आहे ना?
या राज्य अधिवेशनानिमित्तानं आमच्या या सेलू शहरामध्ये आणि parbhani जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व आपल्या आमच्या parbhani जिल्हा कमिटीच्या वतीनं पहिल्यांदा सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. हां, कॉम्रेड कार्याध्यक्ष रामकृष्ण शेरे पाटील, पॉलिट ब्युरोचे समन्वयक कॉम्रेड प्रकाश करात यांचं आमच्या जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतील.
सर्वात जुने सहकारी, वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी सुद्धा नवजवानासारखा या अधिवेशनाच्या कार्यासाठी ज्यांनी वाहून घेतलेले दत्तसिंग ठाकूर यांना सूचना आहे की कॉम्रेड निलोत्पल बसू पॉलिट ब्युरोचे सदस्य यांचं त्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. कॉम्रेड दत्तू कॉम्रेड निलोत्पल बसू कोल्हाल
सलाम, लाल सलाम,
आमचे आमच्या जिल्ह्याचं पालकत्व ज्यांनी गेल्या पंचवीस वर्षापासून स्वीकारलेलं आहे, comrade doctor Ashok Dhawale polit bureau सदस्य यांचं स्वागत आमच्या जिल्ह्याचे सेक्रेटरी कॉम्रेड उद्धव पोळ हे करतील. आम्ही आमच्या जिल्ह्यात कुठं बोलणार आमच्यासाठी, आम्ही कशाला तुमचा जाऊ.
लाल सलाम, लाल सलाम, लाल लाल सलाम,
कॉम्रेड कॉम्रेड मरियमजी ढवळे कॉम्रेड मरियम ढवळे केंद्रीय कमिटी सदस्य यांचं स्वागत आमच्या जिल्हा कमिटी मेंबर इंदुमती महाडिक यांनी करावं अशी त्यांना विनंती आहे. दुसरे कॉम्रेड जे पी गावित यांचं स्वागत कॉम्रेड रामराजे महाडिक यांनी करावं अशी कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर हे का चालू आहे. कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांचं स्वागत
लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम,
कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांचं स्वागत आमचे सहकारी जाहेद घौरी जाहेद घौरी कुठं आहेत? चला रामराजे महाडिक जा जा लवकर आडम मास्तर. आपल्या पक्षाच्या सदस्य कॉम्रेड उदयनजी शर्मा हो, यांचं स्वागत कॉम्रेड उद्धव पोळ यांनी करावं. जयद भर, चलो चलो, जयद घौरी, कॉम्रेड उदयनजी शर्मा.
आपण कोणतरी जायला पाहिजे होतं वरती. ते त्यांचं त्यांचं चालू आहे. आपण कोणतरी एक जण पाहिजे होतं तिथे वरती. एखाद्याला सांगा ना दोन.
आपल्या पक्षाचे राज्याचे सेक्रेटरी कॉम्रेड उदय नारकर यांचं स्वागत कॉम्रेड रामकृष्ण शेरे यांनी करावं अशी त्यांना सूचना आहे. चला चला पाटील लवकर या. बसवलं म्हणजे आता ते काय झालं, आपल्या राज्य कमिटीचे सदस्य सचिव मंडळाचे आपले सहकारी आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांचं स्वागत कॉम्रेड दत्तूसिंग ठाकूर यांनी करायचं आहे. चला कॉम्रेड दत्तूसिंगजी जल्दी चलो. ते बघतोय कसं ते वाढदिवसाचं आहे, ते ते विसरला नाही ते कॉम्रेड इकडे आहे ना. आमच्या या स्वागत समितीचे अध्यक्ष you R Thumbal sir यांनी आमच्या स्वागत समितीला सन्मान, आमच्या स्वागत समितीचा सन्मान केलेला आहे आमचा सगळ्यांचा, आणि त्यांनी हे स्थान स्वतः स्वीकारण्याची जबाब जबाबदारी घेतली. त्यांचं स्वागत आमच्या जिल्ह्याचे सचिव उद्धव पोळ यांनी करावं अशी यांना विनंती आहे.
लाल सलाम, लाल सलाम.
सर्व राज्य सचिव मंडळाचं स्वागत आमचे सर्व या ठिकाणी उपस्थित जिल्हा कमिटी मेंबर करतील. त्यांचं सगळ्यांचं स्वागत रामराजे महाडिक, उद्धव पवार, दत्तूसिंग ठाकूर, रामकृष्ण शेरे या सर्वांनी लगेच करायचं आहे. द्या त्यांच्या पुष्पगुच्छ देऊन होईल. पुष्पगुच्छ देऊन त्यांचं सर्वांचं स्वागत या ठिकाणी आम्ही करतो आहोत. चला चला चला.
कॉम्रेड, स्वागत समितीच्या वतीनं सर्वांचं स्वागत झालेलं आहे. आता आम्ही पुढच्या उपक्रमाकडे वळतोय आपण आणि आपल्या या अधिवेशनाचं उद्घाटन आताच करून टाकलं,
हे धर ना.
आता करून टाकलं, आता करून टाकलं.
असं धर ना एक मिनिट.
स्वागत समितीच्या वतीनं पुन्हा अजून एकदा रामेश्वर पौळ, रामेश्वर लवकर
दुसरा लाईनला
इथं आहे ना, गुच्छ घ्या,
आणखी घेईन तिसरा लाईन.
नंतर करा, नंतर करा.
बस ना.
आपण आता उद्घाटन करतो आहोत. या अधिवेशनाचं उद्घाटन करण्यासाठी मी पक्षाचे केंद्रीय समन्वयक कॉम्रेड प्रकाश कारत यांना विनंती करतो की त्यांनी येऊन उद्घाटनाचं मनोगत इथे व्यक्त करावं.
लाल सलाम, लाल सलाम. ए ए ए.
इस सभा के अध्यक्ष कॉमरेड उदय नारकर, मंच पर उपस्थित कॉमरेड नीलोत्पल बासु और कॉमरेड अशोक धावले, हमारी पार्टी के पॉलिट ब्यूरो के सदस्य, रिसेप्शन कमेटी के अध्यक्ष प्रोफेसर तोम्बल और मंच पर उपस्थित मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी के नेतागण और डेलीगेट कॉमरेड्स और साथियों, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी का ये चौबीसवां राज्य सम्मेलन के उद्घाटन सत्र में आप आए हुए सभी साथियों को मैं हार्दिक अभिनंदन करना चाहता हूं। साथियों, जब आपका ये सम्मेलन आज शुरू हो रहा है तो हमें याद करना है कि ये चंद्रशेखर आजाद की शहादत का भी दिवस है।
जो चंद्रशेखर आजाद हमारी आजादी की लड़ाई में अपने जान कुर्बान किया करना आज इसलिए महत्व, क्योंकि आज हमारे शासन करने वाले हैं, उनका हमारे राष्ट्रीय आंदोलन में और हमारे आजादी की लड़ाई में उनका कोई वास्ता नहीं रहा। और हमारे पैदा हुआ वो साम्राज्य विरोध की लड़ाई में वर्ल्ड मराठी डे, विश्व मराठी दिवस। के।